तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बरं का भावना बहिण. इकडे चाललाय आपल्याला मस्तपैकी स्वयंपाक चाललाय. आज बी येतंय काय आता पूर्ण ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला समजून काय आता ब्लॉग येतं. तर कढाईत टाकलेला आहे तेल, कांदा, हिरवी आपलं हिरवी मिरची म्हणते मी, टमाटो, कढीपत्ता, कोथिंबीर. सगळेजण मला म्हणजे सांगितलंय तुम्ही कोथिंबीर का म्हणतात, आता म्हणते कोथिंबीर. आमच्या गावाकडे कोथिंबीर म्हणजे कोणी कोथिंबीर म्हणजे, पण मी कोथिंबीरच म्हणते तसं. तर असा मस्त ढणढण जाळ लागलेला आहे, बघू शकताय तुम्ही. हा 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 आता भुरकी टाकली बरं का तेलामध्ये मस्तपैकी. आता असा मसाला हे करून घेतलाय आणि ढणढण जाळ लागला की असा म्हणजे कसं होतंय माहितीये का, म्हणजे असा हिवच नाही वाजत आहे बघा. हिव वाजत असलं ना तर सगळं हिवच पळून जाते. त्याच्यामुळे आहे ना चुलीवर करायची मजाच वेगळी राहते स्वयंपाक. हा हिवाळ्यामध्ये लय भारी वाटतंय बरं का. आता टाकली मसुराची डाळ, बघू शकताय तुम्ही, धुवून घेतली आणि छानपैकी टाकली. तुम्ही मसुराची डाळ कशी करताय मला नक्की सांगा. मला सहसा ना हिरव्या मिरच्यामध्ये मसुराची डाळ आवडते नाही का. खुडून सैन आपण मिरच्या खुडून सैन टाकतो तर, आणि लसूण टाकतो, थोडी कोथिंबीर टाकतो, लय भारी होती बघा ती तशी डाळ. तर मला लय आवडती तशी डाळ. तुम्हाला कोणती आवडती मला सांगा. तर आता पाच मिनिटं झालं परतून झाली बरं का आपली डाळ. परतून घ्यायची थोडी, मग छान लागती. आणि आहे ना त्याच्यामध्ये पाणी सोडायचं आपल्याला जेवढी लागते थोडी, म्हणजे थोडं सुकी किंवा थोडी अशी खायला थोडी समजा चुरून आहे की नाही. तर इकडे टाकलेलं आहे बघा पाणी. तर मी इथे एक ग्लास पाणी टाकलंय बरं का. म्हणजे मसुराची डाळ तवा शिजती, त्याच्यामुळं काय जास्त पाणी टाकायची गरज नाही. जास्त शिजली पण ना तुम्ही जास्त पाणी टाकलं म्हणजे जास्त गदगद होऊन जाईल ना, आहे की नाही बरं. त्याच्यामुळे थोडंच पाणी टाका. तर डाळ झाली आता मस्तपैकी आहे ना, तवा ठेवलाय बरं का चुलीवर. आणि इकडं भाजी निसून घेतली, मेथीची भाजी आहे बरं का भावना बहिणो, धुवून पण घेतली मस्तपैकी. आधी निसून आपलं सॉरी आधी धुतली आणि नंतर कापून घेतली बरं का. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा. एक एक लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका बरं का भावना बहिणो. आणि असे चुलीवरले ब्लॉग तुम्हाला आवडते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही मला नेहमी कमेंट टाकता. तर आता मस्तपैकी तेल टाकलेलं आहे तव्यावर. आणि भाजी आहे ना आपल्याला एकदम साध्या सोप्या भाजी याच्यामध्ये करायची, कारण की ना मेथीची भाजी ना आता मुगाची डाळ खाऊन खाऊन लय कंटाळा आलाय, मटणाचं खाऊन खाऊन लय कंटाळा आलाय, म्हणून आता आपल्याला ही फक्त परतायची तव्यावर. आता मस्तपैकी हिरवी मिरची टाक.
अरे बाबा.
तर झाली आपली मस्तपैकी इकडे भाजी बघू शकताय.
जाता मग आणायचं.
आता बाजरीची भाकर टाकते.